नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण वाचन करणार आहोत. आपला उपक्रम आहे चला वाचूया. विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक पाठ वाचून दाखवणार आहे. तो पाठ तुम्हाला तुमच्या वहीमध्ये लिहायचा आहे आणि त्याचे वाचन तुम्हाला करायचे आहे. तुम्हाला हा पाठ तुमच्या आईला वाचून दाखवायचा आहे. चला तर मग पाठ वाचूया. आजी, काकी आली. तिला चहा कर. काकी चहा पी. आई पावभाजी कर. ताई काकडी काप. काकी पावभाजी खा. काकी मिठाई आणली का? ताई मिठाई वाट. ताईनी मिठाई वाटली. मला मिठाई आवडली. विद्यार्थी मित्रांनो, हा पाठ तुमच्या वहीमध्ये लिहा आणि वाचा. धन्यवाद.